हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलीच असेल. मी पण चांगलीच आहे. आणि हे बघा मी काय करायला लागले, स्वयंपाक करायला लागले इथं. तर काल रात्रीचा म्हणजे व्हिडिओ शूट नाही केला रात्री. तर मी बाजरीची भाकर, मेथीची भाजी केलं होतं, त्याचा शूट नाही केला, पण आजचा करते. सकाळी उठले पाच वाजता, आंघोळ केले आणि परत झोपले. परत नऊ वाजता उठले, चहा वगैरे झाला आता आत्ताच आमचा. तर आता बघा पीठ मळले मी, पाहू शकता तुम्ही. हे पालकची भाजी पडलेली, पण पालक नाही करणार, वांग करणार आहे. एवढं पीठ मळले आणि वरण भात अजून काय ह्याचं काहीतरी चाललंय. चला मग,
तर चाललंय चपाती करायचं. याची तयारी सुरू झाली आहे.
म्हणजे फर्स्ट टाइमच इथं चपाती करायला लागले बरं का.
हा,
मला कसं किचनवर करायची सवय ना, पोलपाटवर म्हणलं जरा अकड वाटतं. बघू आता काय.
तिथं किचनवर करते मम्मी. तुम्ही बघितलंच असन व्हिडिओमध्ये.
पोलपाटवर फर्स्ट टाइमच करायला लागले मी. ते पण बाजूच्या मावशीकडनं मागून घेतले पोलपाट, लाटणं मी आणले.
मस्तपैकी गोल गोल पिल्लू
सकाळी सकाळी बघा दहा नाही वाजले अजून चपाती करायला लागले मी.
नाश्ता. पेपर झालाय. गोल ठेव की असं काय अर्धा.
हम्म?
बांबू तोडलेत पप्पा सगळे काढायला लागले. तिथं झाड होतं, तिथून तोडून आणलं ते सगळं. त्याचं हे पाला म्हणजे हे काढायचं पालासारखं ते ते काढून इथं लावायचंय असं सावलीसाठी. आता कसलं मोठं झाड आहे ते, एक फांदीच बांबूची. चिरले आता इथं कांदा कापायचं चाललंय. मम्मीच्या चपात्या झाल्या सगळ्या. तर वांग्याची भाजी करायची आहे. मी इकडचा दरवाजा बंद केलाय, धूळ येईन घरात म्हणून, म्हणून अंधार अंधार वाटत असन, पण लाईट लावली आहे.
नीले नीले अंबर पर चांद चमकाए, ऐसे बरसाए हमको तरसाए.
इथं साईडला गाणे लावलेत, शेजारी गाणे लावले, ते गाणे बोलते.
मस्त गाणं ऐकत एन्जॉय चाललंय. मला लावायची गरजच नाही, दिवसभर गाणी चालूच असतात इथं.
वांग्याची भाजी चालली आपली, म्हणजे अजून शिजली नाही, शिजायचे चाललंय. शेंगदाण्याचं कूट नाही आहे तर फक्त कांदा टमाटा टाकूनच केले, पाहू शकता तुम्ही. आणि लसूण टाकले. काय करायचं, ॲडजस्टमेंट करायचं. आणि ह्यांच्या इथं बाहेर काम चाललंय, चला तुम्हाला दाखवते. दीदीचं चाललं दिवाबत्ती करायचं.
तुपाचा दिवा आहे.
हां, आणि बघा इथं आमचे कष्टकरी महाराज कष्ट करायला लागले जरा. बाबा तोडायचंच तोडायचं, कालपासून तोडायचंच काम चालले.
हा, दोरी घे घरात वर.
काय करू, दोरी वडायला लागले बघा मी. बस का काकांचं चाललंय माती व्हायचं, इथं सगळे खड्डा बुजवायचे बघा. बघा ते बाथरूम आपलं.
इथंच घेऊ ना खड्डा, का इथं पाहिजे?
घ्या, लांब घेतलं तरी चालेल.
इथं.
हम्म घ्या, अजून जर तिकडे घेतलं तरी चालेल थोडंसं.
क्रॉस नाही होणार काय याची त्याची लाईन.
हा, तेच म्हणलं ना.
ह्याची त्याची लाईन का? हां, मग त्या लाईनीने घेत असेल तर मग घ्या.
इथं घेतो, इथं इथं बघा, इथं बरोबर आहे.
थोडंसं तिकडे घ्या अजून जरा.
हे का इथं म्हणजे एवढा असं खड्डा एवढाच होणार ना.
बरं ठीक आहे, घ्या. बघा, आंघोळीसाठी बाथरूम करायचं चाललंय.
आता झाली आपली वांग्याची भाजी, आता जेवायला लागली मी. बाहेर यांचं कामं चाललेत.
नाही तर बस झालं आपलं, तो इथपर्यंत येईल ना.
खावा तुम्ही पण.
बस झालं मग कशाला.
मी आता खूप म्हणजे खूप भारी झाले. मला वांग्याची भाजी खूपच आवडते. कोणतं पाणी?
प्यायचं पाणी मला.
बघा इथं ना जरा पडदा लावणार आहे आम्ही. पडदा म्हणजे हिरवा कपडा लावणार आहे. बघा कसं केलंय बघा
इथं पडदा दरवाजाला.
इथं पण.
हा, इथं आता पॅक करून इथलं म्हणजे आतलं काही दिसणार नाही का नाही.
हा का, मग यायचं जायचं कसं इथं
हा, इथं खोलून खोलून म्हणजे काय आपलं त्या पडद्यासारखं लावायचं.
खोलून यायचं. हा हा हा, असं म्हणजे रूम केल्यासारखंच आहे का आपलं,
हा,
हा, ऐका.
आहे का नाही? चला बसले मी, अजून जेवायचं आम्हाला, जेवलं नाही.
तर मला ही जागा रिकामी करून द्या.
हा, इथं टाकताय.
इथं डिपो टाकतो मी. हो, म्हणजे पलटी मारून इकडे.